मनी वसे ते स्वप्नी दिसे असे म्हटले जाते. माणसाच्या मनातील भावभावना स्वप्नात प्रतिबिंबित होत असतात. आपण झोपल्यानंतर अनेक गोष्टी आपल्याला स्वप्नात दिसतात. काही स्वप्नांमुळे आपण सुखावून जातो तर काही स्वप्ने आपल्याला चिंतेत टाकणारी असतात. आपल्या स्वप्नात काय दिसेल याचा काही नेम नसतो, ते आपल्या हातातही नसते. काही वेळा स्वप्नात दिसणाऱ्या गोष्टींमागे काहीतरी विशिष्ट संकेत असल्याचे मानले जाते. ज्योतिषशास्त्रातील स्वप्नशास्त्र या शाखेत त्याचा अभ्यास केला जातो. जगात सगळ्यात पहिला स्वप्नांच्या वेगवेगळ्या कारणांची काटेकोर मीमांसा करणारा ग्रंथ भारतात निर्माण झाला आहे. पहाटे पडलेली स्वप्न खरी होतात असं म्हणतात, पण त्यात काही प्रमाणात सत्य असले तरी जसे स्वप्नात दिसेल तसेच घडेल असं नाही, तर स्वप्नांचा विशिष्ट अर्थ असतो. तर मग आज जाणून घेऊया की स्वप्नात जर तुम्हाला पाणी दिसले तर त्याचा काय अर्थ असतो. स्वप्नात जर तुम्ही पाणी, स्वच्छ पाणी पाहिलं तर त्याचा अर्थ असतो की लवकरच तुम्हाला शुभ संकेत मिळणार आहे, शुभ समाचार मिळणार आहे, तुम्ही हाती घेतलेल्या कार्यामध्ये तुम्हाला सफलता मिळणार आहे. स्वप्नात जर तुम्ही पाऊस पाहिलात म्हणजेच पावसाचं पाणी पाहिलं तर तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. तसेच जर तुम्ही गढूळ पाणी पाहिलं तर तुम्हाला धनहानी सुद्धा होऊ शकते. स्वप्नात जर तुम्ही पाणी पिताना पाहिलं तर तुमचा भाग्योदय होणार, उन्नती होणार हे नक्की. स्वप्नात जर तुम्ही नदी पाहिलीत आणि ती पाण्याने काठोकाठ भरलेली, शांत, खोल, स्वच्छ असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात स्थैर्य मिळणार हे नक्की. तेच जर नदी कोरडी असेल तर तुम्हाला व्यावसायिक अडचणींना सामोरे जावे लागेल असा संकेत मिळतो. मंडळी, आपण झोपेत पाहिलेल्या सर्वच स्वप्नांना अर्थ असतो असं नाही. जेव्हा आपण गाढ झोपेमध्ये असतो आणि स्वप्न जर पहाटे तीन वाजल्यानंतर पडले असेल तरच त्या स्वप्नांना काही अर्थ असू शकतो असे सांगण्यात येते. मित्रांनो, जगात सगळ्यात पहिला स्वप्नांच्या वेगवेगळ्या कारणांची काटेकोर मीमांसा करणारा ग्रंथ भारतात निर्माण झाला आहे. बृहत निघंटू रत्नाकरम या ग्रंथात स्वप्नप्रकाशिका असा अध्याय आहे. स्वप्नांचा आणि शारीरिक स्थितीचा पहिला उल्लेख चरकाचार्यांनी केला आहे. चरकांनी स्वप्नांचे सात प्रकारचे अर्थ सांगितले आहेत. त्यात वर्तमान स्थितीमुळे होणारे दृश्य, श्राव्य, कल्पित, कफ, वात, पित्त या त्रिदोषातील बिघाडांमुळे येणारी स्वप्न इत्यादी प्रकार आहेत. एखादी व्यक्ती स्वप्नात अशा गोष्टी पाहते ज्याचा आपण कधी विचारही केलेला नसतो. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नाला स्वतःचे असे महत्त्व असते. प्रत्येक स्वप्नाला अर्थ असतो जसं नाही, पण काही विशिष्ट परिस्थितीत पडलेल्या स्वप्नांना काही अर्थ असू शकतो. स्वप्न तुम्हाला भविष्यातील काही घटनांबद्दल सूचितही करू शकतात.
स्वप्नशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात मासा दिसला तर ते खूपच शुभ मानलं जातं. वास्तविक मासा हा माता लक्ष्मीशी जोडला जातो. स्वप्नशास्त्रानुसार कधी कधी स्वप्नात मासा दिसणं शुभ असतं तर कधी कधी अशुभ असतं. मग कधी शुभ असतं आणि कधी अशुभ असतं हेच आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात मासा दिसला तर असं होऊ शकतं की येणाऱ्या काळात काही शुभकार्य त्यांच्याकडे घडणार आहे. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात गोल्ड फिश दिसला तर याचा अर्थ असा असतो की त्या व्यक्तीला त्याचं प्रेम मिळणार आहे. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात डॉल्फिन मासा दिसणं हे शुभ लक्षण आहे, म्हणजे येणाऱ्या काळात तुमचं नशीब उजळणार आहे. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात लहान रंगीबेरंगी मासे दिसले तर त्याचा अर्थ असा होतो की त्याला येणाऱ्या काळात मोठं यश मिळणार आहे. जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात पाहिलं की तो मासेमारी करत आहे तर याचा अर्थ असा आहे तो लवकरच काहीतरी नवीन गोष्ट करू शकतो. ज्या क्षणांची तुम्ही खूप दिवसांपासून वाट बघत आहात तो क्षण आता येऊ शकतो. जर एखाद्याला स्वप्नात शार्क मासा दिसला तर ते त्याच्यासाठी अशुभ असू शकतं, म्हणजे येणाऱ्या काळात त्या व्यक्तीला संकटांचा सामना करावा लागू शकतो किंवा ती व्यक्ती कर्जातही बुडू शकते. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात मृत मासा दिसला तर याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या काळात तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. मित्रांनो, पण इथे एक गोष्ट मात्र लक्षात घ्यायला हवी. मी सुरुवातीला म्हटलं तसं स्वप्न ही काही विशिष्ट परिस्थितीत पडली असतील तरच त्या स्वप्नांना अर्थ असतो. जसं पहाटे स्वप्न पडले असेल तर ते नक्कीच काहीतरी सूचित करते, किंवा एकच स्वप्न वारंवार पडत असेल तर त्याही स्वप्नाला काही अर्थ असू शकतो. पण तुम्ही दुपारी झोपला आहात आणि दुपारी तुम्हाला एखादं स्वप्न पडलं तर त्याला अर्थातच काही अर्थ नसतो. तुम्ही गाढ झोपेमध्ये असताना पडलेल्या स्वप्नांनाच काही अर्थ असू शकतो. स्वप्न तर सगळ्यांनाच पडतात. स्वप्न छान असेल तर हरकत नाही, मात्र स्वप्न वाईट पडलं तर झोपेतून जाग आल्यावरही ते लक्षात राहतं आणि त्याच त्याच विचारांनी मन अस्वस्थ होतं. विशेषतः स्वप्नात आपण कोणाचा मृत्यू पाहिला, अपघात पाहिला, कुणाला आजारी पाहिलं तर पुढे काय होईल या विचाराने मन उद्विग्न होतं. त्या स्वप्नांचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न आपण करतो, त्याचा संबंध जोडण्याचा प्रयत्न करतो. याबाबत स्वप्नशास्त्र काय सांगतं ते जाणून घेऊया. मृत्यूला मी घाबरत नाही असं म्हणणारे सुद्धा एखाद्या आजाराने, अपघाताने मृत्यूसमोर दिसू लागला की बिथरू लागतात. मग ते सत्य असो नाहीतर स्वप्न. आता जर तुम्ही स्वप्नात स्वतःलाच मृत्यू अवस्थेमध्ये पाहिलं तर स्वप्नशास्त्रानुसार असं स्वप्न शुभ मानलं जातं. तसंच असं स्वप्न दिसणं म्हणजे आयुष्यातून एखादं मोठं संकट दूर होणं असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे आपुले मरण पाहिले म्या डोळा अशी जरी अवस्था झाली तरी घाबरू नका, कारण ते शुभ स्वप्न आहे.
आता बघूया की कौटुंबिक सदस्यांचा मृत्यू तुम्ही स्वप्नात पाहिलात तर नक्की काय अर्थ असतो. कौटुंबिक सदस्यांबद्दल आपल्या मनात प्रचंड जिव्हाळा असतो. त्यांचा मृत्यू तर दूरच, पण साधा वियोगही आपल्याला सहन होत नाही. त्यांच्याबद्दल काळजी वाटणं स्वाभाविक आहे. याच काळजीपोटी अस्वस्थ मनाने एखाद्या कुटुंब सदस्याच्या मृत्यूचं स्वप्न पडणं आणि त्यानंतर मन अस्वस्थ होणं स्वाभाविक आहे. याबाबत स्वप्नशास्त्र काय सांगतं? स्वप्नशास्त्र सांगतं की असं स्वप्न पडल्यास त्या व्यक्तीचं आयुर्मान वाढतं, म्हणजे घाबरायचं कारण नाही. त्यांच्यावर आलेलं संकट दूर होतं असाच त्याचा अर्थ आहे. मात्र मृत व्यक्ती वारंवार स्वप्नात येत असेल तर ती व्यक्ती आपल्याला काहीतरी सांगू इच्छिते असा अर्थ आहे. त्यांना दिलेला शब्द आपण पाळला नसेल किंवा त्यांचे स्वप्न आपल्याकडून अपुरे राहिले असेल अशी सूचक स्वप्न असतात. त्या स्वप्नांकडे आपण डोळसपणे पाहिले पाहिजे. आता जर तुम्हाला स्वप्नात प्रेतयात्रा दिसली तर ते शुभ मानलं जातं. याचा अर्थ तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळ आहात. तुमच्या मार्गातील अडथळे दूर होणार असल्याचं ते चिन्ह आहे. म्हणूनच स्वप्नात प्रेतयात्रा दिसली तर दचकून जाऊ नका. ते स्वप्न चांगलं मानलं जातं. मनाला सांगा की तुम्हाला त्याची शुभ फळं लवकरच मिळतील. पहाटेची स्वप्न खरी होतात असं म्हणतात. मात्र असंही म्हटलं जातं की जेव्हा आपण एखाद्या जवळच्या व्यक्तीच्या मृत्यूचं स्वप्न पहाटे पाहतो याचा अर्थ त्याला मृत्यू येणार आहे असा नाही, तर ती व्यक्ती मोठ्या संकटात पडणार असल्याचीही ती सूचना असू शकते. अशा वेळी खंबीरपणे त्या व्यक्तीची पाठराखण करणं ही आपली जबाबदारी असते, हे लक्षात ठेवा. बाकी स्वप्नांचं काय? मनी वसे ते स्वप्नी दिसे असंही म्हटलं जातं. त्यामुळे सगळ्याच स्वप्नांना काही ना काहीतरी अर्थ असतो असं म्हणता येणार नाही. काही विशिष्ट काळात, काही विशिष्ट वेळात पडलेल्याच स्वप्नांना काहीतरी अर्थ असू शकतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.